तो खूप कोकणात चिपळूण तालुका आहे.
हा.
तर संगमेश्वर गाव आहे, संगमेश्वर वाडा आहे.
हा हा. हा हा.
त्याच्यावर तिथं बाबांचा तंटा लागला होता.
बरोबर.
ते मिटवायसाठी राजे गेले होते आणि घोड्यावरून ओळखला औरंगजेबाला.
हं. ओके. बरोबर.
ऐंशी हजार सगळ्यांनी वेढा घातला आणि शिरून हवेलीला आणले.
हं.
तर छावणी, ते छावणीवर दोन चार दिवस कैद केले.
ओके. इथं आपल्या पलीकडे ना?
हा हा, तिथं कैद करून
तिथं आहे ना एक छावणी? हा हा हा. आणि त्याच्यानंतर मग इथं स- ही समाधी नेमकी इथं संभाजी महाराजांची समाधी.
त्याला त्याला ते बघा,
हं.
एकोणीस सत्तर साल सत्तर साली गावड्याच्या हाताखाली तो राजवारी असा आहे.
हा हा. हा हा. तिथं ती समाधी आहे.
त्यांनी लग्न नाही केलं.
हा हा.
कुठून तरी आलेला आहे.
हं.
तो सेवा करतो अडुसष्ट वर्ष ते तिथं लिहिले.
हा हा.
त्याच्या खाली मातीचा वाटा, त्या तांब्याची पेटी, त्यात हाडं भरल्या.
ओके. हा हा हा.
एका बाजूला तांब्याचा पाच किलोचा पत्रा आहे.
ओके.
संताजी घोरपड्यांनी जन्मापासून मृत्यूपर्यंत लिहून ठेवलं.
संताजी घोरपडेंनी.
हा, जन्मापासून मृत्यूपर्यंत लिहून ठेवलं.
हा हा हा.
त्याला एक मॅनेजर मला तुला लई पैसे देतो, पेटी दे लागेल एवढा.
हं. हा हा हा. बरोबर.
त्यांनी दिली नाही आणि मग गावातल्या लोकांना सांगितलं, रडायला लागला.
हा हा.
मग ही कादंबरी सत्तर साली बांधली. ती पेटी पंधरा वीस फोन खाली टाक.
ओके. म्हणजे इथं सापडली होती का?
वाटाच्या वरची वर होती, माया पन्नास बारा हाताला लागायची.
हा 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 हा. तुम्ही पण पाहिलेली आहे का ती?
माझं माहेर इथं शाळेत आलो की आम्ही वाजायचं लागायची पेटी पन्नास बाऱ्या झाड आहे आलं त्याला मदत करायला यायचं रावजीवाला शाळा अख्खी.
अहो. हा हा हा. हा हा हा. हा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
ते त्याच्यावर बैलगाडा गेला होता एकदा, असं फिरवायचं आहे कुलूप नाही.
हा का?
आणि त्याच्यामध्ये पाच किलोचा पत्रा आहे जन्मापासून मृत्यूपर्यंत.
आत्ता पण असेल ना?
खाली पंधरा वीस फूट खाली खाली गाडले ते निघणार आहे.
ओके. आता गाडलाय का? हम्म हम्म हम्म.
त्याच्यात सारी माहिती आहे.
ओके.
तर थोडी ऐकली तेवढी सांगितली.
हा.
जे जा
ते आणि हे गाव पहिलं ह्यांचं होतं ना, शिर्क्यांचं?
ना ना हा कीर्तीला शिवले व शिरक्याचे शिवले झाले.
हा ना. इथं पहिले वाडे होते.
बामणाचे सतरा वाडे होते इथे.
हा, ते मुंबाजीचं ते आता जे त्यांना नाव आहे.
नागरगाव नागरगाव तिकडे होतं. दा ते तुळदान केलं बामणाने सोनं.
हा हा. ते नागरमन वस्ती ते खरं गाव आहे.
बामण हा नागराचा आकार आला.
हम्म.
नागर नागर नागरगाव.
हा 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 हा. खंडोबाच्या तिकडं.
ही बामणाचं इथं सतरा वाडे होते, इथे येऊन बसले.
हा ना.
हा,
शिवले हे शिर्के शिवले झाले.
कीर्तीला शिवले म्हणून शिवले झाले शिरक्या. गणाजी शिर्क्याला सख्खी बहीण आहे कराजी शिर्क्याची संभाजी महाराज.
हा, संभाजी महाराज.